नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. बरं, हे आपलं नवीन आणि दुसरं चॅनल आहे. सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. महाशिवरात्रीनिमित्त आपण मस्त आहे ना हे रताळ्याचे गोड काप करणार आहोत. अतिशय रसरशीत लागतात, छान त्याला एक नटी कॅरमल चव येते आणि मला तर प्रचंड आवडतात. म्हणजे खिचडीला जर काही वेगळा पर्याय असेल, एकतर हे उकडलेलं कंद खाऊ शकता किंवा असे रताळ्याचे काप. रेसिपी सुरू करूयात. तर इथे पाव किलो रताळी मी विकत आणली. रताळ्यावर खूप सारी माती असते, त्यामुळे यावरची माती आधी स्वच्छ धुवून घेऊयात. ही सगळी माती आहे ना काढून घ्यायची रताळ्यावरची, नाहीतर ती कचकच कचकच लागते. हवं तर थोडा वेळ पाण्यात ठेवा. आता याचं साल काढून घ्यायचं. ओला कचऱ्याचा डबा खाली आहे, बरं पडतं मग कचरा इकडे तिकडे नाही, डायरेक्ट डब्यात पडतो. साल काढल्यावरही पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे ते काळं नाही पडत पटकन. आता हे रताळं की मी स्लायसर आहे याने स्लाइस करते. सुरीने स्लाइस केले तरी हरकत नाही, पण स्लायसरने जरा फास्ट काम होतं. सो आधी याचं हे असं सफाईदार कट करायचं, हे असं स्लाइस करायचं. हे बघा पटपट होतं. हाताने करायचं म्हटलं तर हाताने पण करू शकता, पण स्लायसरने हे बघा एकसारखे आणि पातळ स्लायसेस होतात. किती सुंदर स्लायसेस पडलेत बघा. चला तर मग इथे एकसारखे हे रताळ्याचे स्लायसेस किंवा काप तयार आहेत. हे असेच तेलात जर तुम्ही सोडून तळले तर हे रताळ्याचे वेफर्स होतात. त्याची रेसिपी मी ऑलरेडी पोस्ट केली आहे. रताळ्याचे वेफर्स बाय madhurasrecipe यूट्यूबवर सर्च करा, बघायला मिळेल. पण आता आपल्याला करायचं आहे गोड काप मस्त रसरशीत असे. तर काय केलं, इथे तवा गरम करायला ठेवला आणि त्यामध्ये एक टेबलस्पून साजूक तूप घातले. बरं, टेबलस्पूनवरून आठवलं, आपलं मधुराज रेसिपीचे ना मेजरिंग कप आणि मेजरिंग सेट तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. Madhuraj recipe club dot com या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता. ऑनलाईन ऑर्डर करायला त्रास होत असेल तर व्हॉट्सॲप नंबर देते, तिथे जाऊन ऑर्डर प्लेस करू शकता. बरं, आणखी एक, ही जी प्राईस आहे ही ऑल इन्क्लुझिव्ह आहे, म्हणजे सव्वाशे रुपये जी एस टी प्लस ऐंशी रुपये शिपिंग. ऐंशी तरी मी मिनिमम धरते, कारण काही ठिकाणी त्याच्यापेक्षाही जास्त शिपिंग चार्जेस लागतात. आणि त्याच सोबत हे वजनदार आहे, जाडजूड आहे, जवळपास चारशे ग्राम याचं वजन आहे. चला आता ऑर्डर केले नसतील तर नक्की ऑर्डर करा. वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे आणि पिढ्यानपिढ्या ते उपयोगी होतील. तूप इथे तोवर गरम होत आलेलं आहे, आपल्या गप्पा होईस्तोवर. आता यामध्ये अगदी बारीक चिरलेला सुकामेवा घालूयात. हलकेसे परतून घ्यायचे हे सुकामेवा. सुकामेवाला हलकासा सोनेरी रंग यायला सुरुवात झाली की आता हे जे काप आपण तयार करून घेतले रताळ्याचे, हे सगळे काप यामध्ये घालूया. आता हे काप घालून झाले की यावर आहे ना अर्धा चमचा मीठ घालायचं. मीठ का घालायचं? मिठामुळे रताळ्याला पाणी सुटतं आणि वरनं ॲडिशनल पाणी टाकायची गरज नाही पडत. त्याचं जे अंगचं पाणी असतं त्यातच ते शिजून तयार होतात. खूप नका टाकू मीठ. आता हे मिसळूया, तुपामध्ये चांगले घोळवून घेऊया.
जस जसे हे तुपावर परतत जातो ना तस तसे इथे बघू शका याला छान असा ग्लेज किंवा चकाकी यायला सुरुवात होते. हलकेसे पिवळसर पण होतात हे, त्यामुळे असे छान परतून घ्यायचे. पण हे आतपर्यंत शिजले पाहिजे. स्टीलचा तवा आहे, करपू शकतं, म्हणून खाली अगदी एकच चमचा पाणी घालते, खूप नाही घालायचं. आता हे रताळे घेऊयात, मध्ये झाकण ठेवूयात आणि एक सात ते आठ मिनिटं लागतात. दोन दोन मिनिटांनी झाकण काढायचं आणि हे परतून घ्यायचं, नाही तर ते खाली करपू शकतात. दोन मिनिटं झाले, आता पुन्हा झाकण काढूयात. वा, वाफवले जातात छानपैकी रताळे. मस्त असे वाफवले गेले पाहिजे म्हणजे ते शिजले जातात. हलकंसं चिकटू नये. इंडक्शनवर स्टीलचं आहे ना, काय होतं मॅग्नेटिक फोर्समुळे हे चिकटायची दाट शक्यता असते, म्हणून पाणी घालते. गॅसवर करत असाल ना तर अजिबात पाणी नाही घातलं तरी हे छान होऊन जाईल. झाकण ठेवूया आणि आणखी दोन तीन मिनिटं असंच वाफवून वाफवून घेणार आहे. चला आता हे रताळ्याचे गोड काप जेमतेम मी पाच मिनिटच वाफवले, खूप वेळ नाही लागत कारण पातळ याचे छान स्लायसेस झालेत हे बघा. आणि हे काप करताना ना शक्यतो असा पसरट पॅन किंवा भांडं वापरायचं, म्हणजे ते एकावर एक चिकटत नाही आणि छान वाफवले देखील. हे बघा, सुरी घातली की एकूण एक काप असा सॉफ्ट झालाय. पूर्ण कुक नाही केलेला, एक साधारण सत्तर ते ऐंशी टक्के शिजलाय. आता पूर्ण का नाही केलं सांगते. यामध्ये घालतोय गूळ, मग गुळासोबत हे पुन्हा आणखी दोन तीन मिनिटं शिजतच राहणार आहे, म्हणून मग आधी नाही फार शिजवलं. आता रताळं चवीला गोडच असतं, इथे रताळ एका बाजूला घेऊ आणि गूळ आधी विरघळून घेऊ. जेमतेम एक पाव कप गूळ पुरेसा होईल. हे बघा, साईडला केलं ना की हा पटकन असा वितळतो. हा वितळला विरघळला की मग आपण कापमध्ये याचं कोटिंग देऊया. चला गूळ बघा इथे छान विरघळला गेला. अगदी पाक करायचा नाही, फक्त मऊ करून घ्यायचा गूळ. हे बघा छान मेल्ट झालाय. आता रताळ्याचे काप या गुळामध्ये छान असे घोळवून घेऊया. वाह, काय सुरेख दिसतंय. वा वा, जबरदस्त रंगही काय सुरेख आलाय. छान असं कोट होतात गुळाच्या पाकात हे. आता झाकण ठेवायचं आणि पुन्हा अगदी मंद आचेवर एक तीन ते चार मिनिटं वाफवून घेऊयात, म्हणजे गुळाचा पाक छान त्या रताळ्याच्या कापमध्ये मुरून जाईल. जेमतेम चार ते पाच मिनिटं फक्त गुळाच्या पाकामध्ये हे रताळे वाफवून घेतलेत. आता चेक करूयात. वाह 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 वाह, कमाल, काय सुंदर दिसतंय हे प्रकरण. मस्त असे रसरशीत सुंदर असा सोनेरी या गुळाच्या पाकाचं कोटिंग. क्या बात है, कमाल.
आता गॅस करायचा बंद. गूळ विरघळल्यानंतर ना अजिबात ओव्हरकुक करू नका. ओव्हरकुक केलं तर काय होईल ना, याचा सॉफ्टनेस पूर्ण निघून जाईल आणि गूळ जर पाक झाला ना तर ते रताळ्याचे काप खूप कडक होतील. त्यामुळे गूळ विरघळला की जेमतेम चार पाच मिनिटं वाफवून घ्या. छान तो रस आतपर्यंत मुरू दे आणि गॅस बंद करा. रसरशीत रताळ्याचे काप खायला मजा येते. आता गूळ आहे, बाकी सगळं त्याला सागर संगीत सेवा झाली पाहिजे की नाही. तर सगळ्यात आधी वेलची पूड, चार वेलचीची पूड आहे ही, सुंठ पूड पाव चमचा आणि गूळ आहे त्यामुळे जायफळ तर गेलंच पाहिजे, त्यामुळे अगदी चिमूटभर जायफळ. वाह, आता हे पुन्हा मिसळून घेऊयात. जबरदस्त दिसतात रताळ्याचे काप. वाह वाह वाह, सुंदर, एवढे रसरशीत होतात ना. आता गूळ आहे, गरम गरम आहे, गुळाचा चटका बसतो, त्यामुळे मला खाऊन नाही दाखवता येते, पण मस्त रसरशीत होतात, खूप बहारदार चव लागते आणि खिचडी खायची नसेल तर हा ऑप्शन अगदी उत्तम आहे. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhuraas Recipe.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.